मी News9 Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आहोत समर्थ महाविद्यालय बदलापूर शिरगाव येथे आणि या बदलापूर शिरगावमध्ये आज स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित प्रवीण भाऊ राऊत आज हे या शाळेचे माजी विद्यार्थी असून यांना या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून बोलवण्यात आलं होतं आणि आज भाऊ इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्यावर संवाद साधणार आहोत. नमस्कार भाऊ, आज आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. अतिशय बिझी शेड्यूल असतं, या कार्यक्रम आपण हजेरी लावली, सांगायला कार्यक्रमाबद्दल.
नक्की खूप माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. तर ह्या शाळेचा मी विद्यार्थी आणि म्हणजे विद्यार्थी असल्या कारणाने माझे म्हणजे वलवडेकर सर आहेत, आमचे मेहते सर, ब्राह्मणे सर आहेत आणि सर्व संपूर्ण शिक्षक आहेत. त्यांनी मला मला बोलवलं का भाऊ, आज आपल्या शाळेचं वार्षिक संमेलन आणि त्या संमेलनासाठी तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून येणार का? तर प्रमुख पाहुण्यापेक्षा मी ह्या शाळेचा विद्यार्थी आहे, हे माझं कर्तव्य आहे. त्याच्यासाठी मी शाळेला भेट दिली.
तर सरांच्या देखील येत आहेत शीतल मॅडम, त्यांना विचार. मॅडम, कसं वाटलं आजचा कार्यक्रम?
खूप छान, अतिशय छान.
बरोबर. त्याचबरोबर इथे धोत्रे मॅडम आहेत, ज्या दिघे आश्रम शाळा आहे त्याचे देखील त्या मुख्याध्यापक, त्यांना विचारूया. मॅम, कसं वाटतं कार्यक्रम?
छान कार्यक्रम झाला, खूप सुंदर कार्यक्रम झाला, छान.
माझ्या या कार्यक्रमाला माझ्या या ठिकाणी माझ्या तिन्ही मानसकन्या या ठिकाणी आहेत. प्रवीण भाऊ आहे, हा आमचा विद्यार्थी आहे, माझा लाडका विद्यार्थी आहे आणि तो इथे आला, त्याला एका सेकंदात त्याला आला की मी काही आघाडी घेतली, त्याचा मला खूप आनंद आहे.
भाऊंनी विचार.
नक्कीच खूप आम्हाला सर्वांनाच आनंद होतो या शाळेच्या स्नेहसंमेलनाला आम्ही ज्या उपस्थित राहिलो. माझी एकच विनंती का ही शाळा आज 38 वर्ष झाली ह्या शाळेला, 38 वर्षापासून ही शाळा आणि ही शाळा त्यांचे पुन्हा म्हणजे पुनर्विकास झाला पाहिजे, ह्याचे उंच उंच इमारतच झाले पाहिजे. ह्या बदलापूर शाळेमध्ये जशा लौकिक शाळा आहेत, जशा मोठ्या शाळा आहेत, तशी ह्या शाळासुद्धा जुनी आहे. आज ही शाळा 38 वर्षाची असताना सुद्धा आज या शाळेची सुद्धा उंच इमारत झाली पाहिजे. मी सरांशी बोलणार आहे. आम्ही सर्वच म्हणजे आपले आशिष गोळे असतील, सेवक असतील, त्या फाउंडेशनच्या मेंबर असतील, तरी त्यांना सर्वांना आम्ही एकत्र येऊन ही संकल्पना करणार आहे का आमचे वलवडीकर सरांचं जे स्वप्न आहे ते इथं उंच उंच इमारत झाली पाहिजे, इथं इंग्लिश मिडियम पण झाली पाहिजे, मराठी माध्यम पण झालं पाहिजे. अशा सर्व संकल्पना आम्ही एकत्र येऊन सर्वजण आम्ही चर्चा करणार आहे आणि सरांचं स्वप्न आम्ही.